नमस्कार, तुम्हाला तर माहिती आहे विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री किरण पहाड सर आहेत, मुक्काम पोस्ट कोरेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आता हे लोडिंग जे चाललेलं आहे केशर आंबा, हे जर लागवड अंतर असतं 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6, 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट रोप देताना आपल्याला 4-4.5 फुटाचं रोप येतं. रोप लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन येणारी आणि ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. आज दिनांक 17/6/2024चं लोडिंग बघतोय आपण. आता किरण सरांचे जे मित्र आहेत बाबासाहेब टेकोडे म्हणून पारनेरमधले, त्यांनी पहिली लागवड केलेली आहे. त्यांचं बघून ही माउथ पब्लिसिटीद्वारे त्यांच्या मित्रांची लागवड, अशा प्रकारे हे सर्व नियोजन होत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानाला बिल मिळतं, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बघू शकतोय आपण केशर आंबा, ओरिजिनल कोकणातील प्युअर केशर आंबा, गॅरंटीड, खात्रीशीर आणि सल्ला मार्गदर्शन अशा प्रकारचं आता हे लोडिंग चाललेलं आहे. ज्या शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे, शेअर करायचं आहे, कारण ही रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. केशर आंबा ज्यावेळी आपण लोडिंग करतो आहे त्यानंतर शेतकरी बंधूंनी एक 4 दिवस रोपं ठेवायचे आहेत आणि नंतर लागवड करताना 1.5 फूट बाय 1.5 फूट बाय 1.5 फूट ह्या अंतरानं खड्डा घेऊन त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड थेंबीत टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड 12 100ची आळवणी द्यायची दुसऱ्या आणि सातव्या दिवशी. बघू शकतो केशर आंबा हे जे रोप आहे हिची किंमत आपल्याला 200 रुपये आहे. रोपाची उंची 4.5-5 फूट आहे, डबल वाट आहे. 5 किलोच्या बॅगमध्ये जनरल लागवड आपण 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15वरती पण करू शकतो. ज्या शेतकरी बंधूंनी सदन पद्धतीने लागवड केली तर पुढच्या वर्षी आपल्याला याला उत्पादन घेता येतं. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर केशर आंबा का लावायचा, कारण त्याला प्रत्येक वर्षी फळधारणा होत असते. त्यामुळे आपल्याला ज्यावेळी रोप लावतो आपण जमिनीमध्ये रोपाची वाढ फास्ट मिळते. तसेच खात्रीशीर रोप असल्यामुळे आपल्याला रोप लागवडीपासून सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. अशा प्रकारचे हे केशर आंबा लोडिंग, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीची रोपे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आपण लोडिंग अशा प्रकारचं.
70.
आता जे किरण पहाड सरांचं संकरित नारळ बुटकी लोटन म्हणून जात आहे, लावल्यापासून आपल्याला अगदी 3 वर्षांनं फळधारणा चालू होते. एका झाडाला 350 ते 450 नारळ मिळतात. आपल्याकडे नारळाबरोबरच आंबा, लिंबू, सुपारी, चंदन, महोगणी अशी सर्व झाडं मिळत असतात. आता हा नारळ जर म्हणलं तर 600 मिलीपर्यंत पाणी आहे. लावल्यापासून 3 वर्षात फळधारणा चालू होते. खात्रीचे रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता किरण सरांनी बाकीची जी रोपं घेतलेली आहेत ती मिक्स रोपं घेतलेली आहेत, ते पण ह्या गाडीमध्ये आपल्याला पाहता येतील. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रभर ही रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सर्व नियोजन. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आपण असं सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
आम्हाला तुमचे विश्वास आहे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.